नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील डफळापूर येथे मनमंदिर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित विटा च्या डफळापूर शाखेचं उद्घाटन आज करण्यात आलं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समूह विटा डफळापूर या ठिकाणी आम्ही 12वी पतसंस्थेची शाखा आज रोजी चालू करत आहोत. पतसंस्थेच्या माध्यमातून आम्ही सर्व आधुनिक सुविधा या भागामध्ये देणार आहोत. पूर्वीच्या काळी आम्ही बँक चालू करून अनेक वर्ष झाले. 2 शाखा बँकेच्या या भागामध्ये आहेत. माडग्याळमध्ये आमची एक शाखा आहे. सध्याला आत्ता डफळापूरमध्ये चालू होतं, याच्यानंतर जतमध्ये चालू आहे. बँकिंग सेक्टरमधला साधारणतः 42 वर्षाचा अनुभव माझ्याकडे आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या संस्था सक्षम आहेत. गोरगरिबांची घरं उभा करणं हा आमचा आर्थिक धोरणातला पहिला हेतू आहे. ज्यांच्याकडे काही नाही पण या माणसाला आर्थिक आपण संस्थेनं मदत केल्यानंतर ही लोकं आपल्या कर्तृत्वावर मोठी होऊ शकतात, अशा लोकांसाठी हे मनमंदिर नागरी सहकारी पतसंस्था काम करते. कारण श्रीमंतांना पैसे देणाऱ्या अनेक बँका तयार झाल्या, परंतु गरिबांच्यासाठी काम करणारी माणसं खूप कमी आहे. म्हणजे मनमंदिरचा मूळ उद्देश आहे की गरिबांना मदत करा, त्यांना मोठं करा, त्यांना सक्षम करा, उद्योग व्यवसायातली माहिती द्या. एखाद्याला उद्योग व्यवसायातली माहिती नसेल तर आमच्या उद्योग समूहामार्फत त्यांना माहिती दिली जाते. अनेक तरुण उद्योगात येतात, परंतु त्यांना बऱ्याच वेळेला स्वतःचं भांडवल उभा करण्यासाठी सुद्धा मार्गदर्शनाची गरज असते. त्यावेळेला सुद्धा आमचे मॅनेजर सगळे माहिती देत असतात आणि त्यांना उद्योगासाठी जी काही लागेल ती सगळी मदत करत असतात. जत तालुक्याचा माझा खूप जुना संबंध आहे. डॉक्टर पतंगराव कदम आणि मी कायम या जत तालुक्यामध्ये असायचो. जुन्या खूप ओळखी आहेत. माझ्या बँकेच्या इथल्या शाखा खूप सक्षम आहेत आणि अलीकडच्या काळामध्ये माडग्याळला काढलेली शाखासुद्धा खूप चांगली चालली आहे. लोकांचा प्रतिसाद, आम्ही फक्त आणि फक्त लोकांच्यासाठी काम करतो, गरिबांच्यासाठी जास्त काम करतो. श्रीमंतांना कर्ज देत नाही असं नाही आहे, त्यांनाही कर्ज देतो. आमच्या संस्थेचं लिमिट तसं खूप मोठं आहे आणि त्यामुळं भागाभागामध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी सामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून आम्ही काम करत असतो. त्यामुळे आजची ही शाखा इथं चालू केल्या, भविष्य काळामध्ये जत तालुक्यातील आर्थिक सर्व गोष्टी सक्षम व्हाव्यात, लोकांच्या हाताला काम मिळावं, त्यासाठी अर्थकारणाची गरज असते आणि ते अर्थकारण मनमंदिरच्या माध्यमातून उभं केलं जाईल. या सर्व संस्था, मनमंदिर हा उद्योग समूहच विदाऊट राजकारण असतो, राजकारणात इथं कुठलाही संबंध येत नाही, कारण लोकांच्यासाठी काम करत असताना राजकारण आम्ही कुठेही मध्ये आणत नाही आणि त्यामुळं हे संस्था सगळ्या सक्षम आहेत आणि लोकांच्या हितासाठी उभ्या केलेल्या संस्था आहेत.
या संस्थेच्या 12व्या शाखेचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या उपस्थितीत डफळापूर येथे करत असताना विशेष आनंद होतोय, कारण विट्यापासून या अंतरावरती मनमंदिरचं रोपटं विट्यात लावलेलीची फांदी आज डफळापूरपर्यंत पोहोचली, याचा खास करून विशेष आनंद होतोय. आपल्या सेवेसाठी ही फांदी विट्यातून तुम्हाला सेवा देईल. या फांदीच्या उद्घाटनासाठी किंवा या शाखेच्या उद्घाटनासाठी उपस्थित असणारे आमचे मनमंदिरचे दैवत माननीय अशोक भाऊ, मनमंदिर बँकेचे चेअरमन ॲडव्होकेट आणि माजी उपनगराध्यक्ष विटा नगर परिषद विटाचे अजितदादा गायकवाड, बँकेचे व्हाईस चेअरमन यादव साहेब, चंद्रशेखर यादव साहेब, मनमंदिर बँकेचे संचालक संख साहेब, या नगरीचे प्रथम नागरिक सरपंच सुभाषराव गायकवाड, उपसरपंच शंकरराव गायकवाड, त्याचबरोबर डफळापूर येथील प्रति चांगल्या पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन बाबासाहेब माळी, पंचायत समिती सदस्य दिग्विजय चव्हाण, मार्केट कमिटीचे संचालक अभिजितदादा चव्हाण, BR Patil sir, जिल्हा बँकेचे संचालक मनसूर खतेब साहेब, माजी ग्रामपंचायत सदस्य पोपट शिंदे साहेब, व्यापारी अशोक सावळे साहेब, सोसायटीचे संचालक रमेश चव्हाण, प्रतिदेश व्यापारी उमेश सावळे, माजी कृषी अधिकारी दिलीप भोसले, प्रतिदेश व्यापारी किरण दुगाने, हनुमंत कोळी, उपसरपंच गणेश पाटोळे, ग्रामपंचायत सदस्य विकास वाघमारे, युवा नेते मनोहर मस्के, भारत गायकवाड उर्फ सरकार, किरण कोळी भाजप युवा नेते, याचबरोबर सहकार क्षेत्रातील, व्यापार क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील, क्रीडा क्षेत्रातील आणि शेती क्षेत्रातील भारताच्या कृषी शेती क्षेत्रातील उपस्थित असणारे शेतकरी बंधू आणि भगिनी, माझे विट्यावरून आलेले संचालक मनसूर पटेल साहेब, अरुणदादा गायकवाड, त्याचबरोबर मला आमच्या मनमंदिर बँकेचे सुरेश पवार साहेब MD, याचबरोबर मला ज्ञात असणारे अज्ञात असणारे इतर सर्वजण, या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून पत्रकारासह स्वागत करतो.